पोरो नमस्कार. पहा लक्षात घ्या, अलीकडं स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून म्हणजे यूट्यूबला आलो तर आपण आंदोलनाचं, फीस वाढीचं, TCS, IBPS ह्या गोष्टीवर आपण बोललो आणि आज त्याच्यात पुन्हा हा लय मोठा ताण आणि त्याच्यातून लेक्चर टाकायचे. ॲपमध्ये लेक्चर घ्यायचं होतं, बिनाकामी दुसरेच कुटाने मागे लागले, ते बी लोकांमुळं आपल्या मागे लागलेले कुटाने. हां, तर लक्षात घ्या, आपल्याला एक महत्त्वाचा पुरस्कार पूर्व पाहायचा आहे आणि हा पुरस्कार आहे साहित्य अकादमी पुरस्कार. आता एक गोष्ट क्लिअर करा की साहित्य अकादमी पुरस्कार म्हणजे हा भारत सरकारचा पुरस्कार आहे. पहा लक्षात घ्या. मग साहित्य अकादमी पुरस्कार कोण देतंय बाबा? तर सांस्कृतिक मंडळ भारत सरकार. म्हणजे पहा, पुरस्कार देते भारत सरकार. आता लक्षात घ्या, मग तुम्हाला जर विचारलं की बाबा हा पुरस्कार काय असतो, कशासाठी दिला जातो, तर हा पुरस्कार नावच वरती साहित्य आहे म्हणल्यावर बिनाकामी दुसऱ्या गोष्टीला दिला जाईल का रे? मग साहित्य क्षेत्रामध्ये हा पुरस्कार कोणाला दिला जातो? लेखकाला. कोणाला दिला जाईल? लेखिकेला. कोणाला दिला जाईल? इकडे पहा, कादंबरीकारला. हे लक्षात घ्या, कोणी कविता संग्रह रचत असेल तर त्यांना हा पुरस्कार दिला जातो पोरं. आता हा जर पुरस्कार पाहिला तर एक कन्सेप्ट क्लिअर करा, हा पुरस्कार 24 भाषेत कामगिरी करणाऱ्या किंवा 24 भाषेमध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तीला आपण हा पुरस्कार देतो. मुख्य गोष्ट क्लिअर करा, या पुरस्काराची आपण पूर्व सुरुवात पाहिली तर पुरस्कार 1954 पासून दिला जातो. पहा, आता राज्यघटनेमध्ये 8व्या परिशिष्टात भाषा किती आहेत? 22. मग 24 भाषा कोणत्या हे पण महत्त्वाची गोष्ट. त्याच्यामध्ये इंग्रजी नावाचा विषय त्याच्यासाठी वेगळा, हां, किंवा विषयाचं कधी नाव लिहिताना कॅपिटल लिहायचा, हां, हे सर्वात महत्त्वाचं. हां, आता इंग्रजी साहित्य असेल, उर्दू असेल, मराठी असेल, तर या प्रत्येक क्षेत्रासाठी हा पुरस्कार दिला जातो. राज्यघटनेमध्ये 22 भाषा आहेत. पहा लक्षात घ्या, आपल्या भारताला कुठलीच पोरव राष्ट्रभाषा नाही. राज्यघटना कलम 343 अन्वये आपल्या देशाचं जे काही कामकाज आहे, कार्यालयीन भाषा म्हणून आपण हिंदी भाषेचा स्वीकार केला आहे. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस आहे, तर लक्षात घ्या 14 सप्टेंबर हा राष्ट्रीय हिंदी दिवस आहे. मुख्य गोष्ट काय बाबा, 1954ला पुरस्कार सुरू झाला. हा पुरस्कार देण्याची तारीख किंवा वितरणाची तारीख आपल्याला विचारली तर पुरस्कार वितरण केला जातो 12 मार्च या तारखेला. जर तुम्ही पाहिलं असेल तर सध्या 20 डिसेंबर, पोरं नीट लक्षात घ्या, 20 डिसेंबर 2023ला या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. मग पुरस्कार कुठं दिला जातो? तर पुरस्कार आपल्या भारताच्या राष्ट्रपती महोदयामार्फत हा पुरस्कार दिल्लीमध्ये दिला जातो.
पहा कुठं दिला तो? दिल्ली. दिल्ली हे यमुना नावाच्या नदीकाठी असणारं प्रमुख शहर, बबनराव लक्षात घ्यायचंय. तर दिल्लीमध्ये हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार 20 डिसेंबर 2023ला जाहीर झाला आणि हा पुरस्कार 12 मार्च 2024ला दिल्या जाणार आहे. आता हा पुरस्कार लक्षात घ्या, 20 डिसेंबरला जाहीर झाला तेव्हा हा पुरस्कार कोणाकोणासाठी जाहीर झाला? तर तो मराठी साहित्यासाठी, तो उर्दू साहित्यासाठी, तो हिंदी साहित्यासाठी, लक्षात घ्या, तो इंग्रजी साहित्यासाठी पहा, आणि तो कोकणी साहित्यासाठी, एवढ्या भाषेसाठी 20 डिसेंबरला हा पुरस्कार पूर्व जाहीर झाला आहे. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, मग साहित्य अकादमी पुरस्कार या पुरस्काराचं मी तुम्हाला विचारलं स्वरूप, तर स्वरूप काय बाबा? तर पुरस्काराची रक्कम आहे 1 लाख रुपये. परीक्षेत पुरस्काराचं स्वरूप विचारल्याच्या नंतर महत्त्वाचं मॅटर असते काय म्हणलं रक्कम. पुढच्या महिन्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपलं चालू घडामोडीचं पुस्तक आले, मी जसं शिकवायलो त्या पद्धतीने पुस्तक असेल, ताण घ्यायचा नाही. पहा 1 लाख रुपये. पुरस्काराचं स्वरूप काय बाबा? ताम्रपट. पहा ही महत्त्वपूर्ण गोष्ट. हा याचा जो काही लोगो बिगो ताम्रपट. आता कुठल्याही पुरस्कारात तुला माहीत पाहिजे बब्या शाल असते, कुठल्याही पुरस्कारामध्ये नारळ असते, कुठल्याही पुरस्कारात बब्या तुला गुलाल लावतात, कुठल्याही पुरस्कारामध्ये अगरबत्ती असतात आणि वाळून भरलेला ग्लास असतो. मग ह्या बिनाकामाच्या गोष्टी तुला लक्षात ठेवायच्या का? नाही. <coughs> काय लक्षात ठेवायचं? रक्कम आणि प्रशस्तीपत्र किंवा सन्मानपत्र. हे पहा, हे तर कुठल्याही पुरस्कारामध्ये दिलं जातं सन्मानपत्र, हे आपल्याला माहिती आहे. आता या पुरस्काराबद्दल प्रत्येक गोष्टी आपल्याला पाहायच्या. आता आपण महाराष्ट्रात राहतो तर महाराष्ट्रामध्ये पहिला पुरस्कार लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मराठी सांस्कृतिक इतिहास यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. वर्ष 1955ला लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मराठी साहित्याचा पहिला पुरस्कार. 1960मध्ये हा पुरस्कार वि स खांडेकर यांना देखील देण्यात आलेला आहे. पहा वि स खांडेकर, वि स खांडेकर म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पहिले महाराष्ट्रीयन लेखक. ययाती नावाची कोणती कादंबरी रे? हा विशाखा ना, 1974, ययातीच बाबा. हा वि स खांडेकर 1974ला त्यांना ज्ञानपीठ आहे. 1960मध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार आहे. 1 लाख रुपये, ताम्रपट हे, शाल हे, श्रीफळ हे, ह्या गोष्टी या पुरस्काराचं वैशिष्ट्य आहे. आणि लक्षात घ्या, मराठीमध्ये हा पुरस्कार पहिल्यांदा यांना देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला इंग्रजी म्हणलं तर इंग्रजीमध्ये पुरस्कार RK, लक्षात घ्या सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, नारायणा हा the guide नावाच्या कादंबरीसाठी. पहा काय म्हणलो मी, the guide नावाच्या कादंबरीसाठी हा पुरस्कार यांना देण्यात आलेला आहे. कोणाला? RK Narayana. आता एक गोष्ट क्लिअर करा, या पुरस्कारामध्ये आपण जर पाहिलं साहित्य अकादमी पुरस्कार, हे पहा हे ताम्रपट आहे, हा त्याचा काय म्हणतो आपण हे सन्मानपत्र ह्या असं याचं स्वरूप आहे. तर हे कशानं बनलेलं आहे? ताम्रपट. ताम्रपट म्हणजे तांबे धातू, कॉपर, ज्याचं काय म्हणतो आपण संज्ञा आहे. पहा लक्षात घ्या. मग याच्यामध्ये जर आपण आता पाहिलं तर हा पुरस्कार उर्दू भाषेत आणि जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रातल्या एका लेखिकाला मिळाला आहे, तिचं नाव सादिका. काय नाव आहे? डॉक्टर सादिका नवाब. पहा ह्या कुठल्या आहेत? ह्या खोपोलीतल्या आहेत. मग खोपोली कुठे आहे बाब्या? खोपोली रायगड नावाच्या जिल्ह्यामध्ये. याच रायगड जिल्ह्यामध्ये भिवपुरी नावाचा आणि खोपोली नावाचा का आहे? तर मी तुम्हाला यूट्यूबला शिकवलेलं आहे जलविद्युत प्रकल्प आहे. काय आहे बाब्या? जलविद्युत नावाचा प्रकल्प आहे. आपण अख्खे प्रकल्प सांगितले होते, जलविद्युत, औष्णिक सर्व सांगितले होते. अणु, पहा तीन प्रकारचे प्रकल्प आहेत. तर त्याच्यामध्ये खापोली आणि भिवपुरी हे रायगड जिल्ह्यामध्ये असणारे प्रकल्प आहेत. तर या रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या खापोलीतील लेखिका डॉक्टर सादिका नवाब यांना हा पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार त्यांना इकडे पहा राजदेवकी अमराई, इकडे पहा राजदेवकी अमराई या उर्दू कादंबरीसाठी देण्यात आला. पहा योगदान, कादंबरी है ना, कविता संग्रह यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. हा आता पहा सांस्कृतिक मंत्रालय, हे मी सांगितलं कशामार्फत दिला जातो, किती भाषेसाठी दिला जातो, 24 भाषेसाठी. मग कुठं दिला आहे? तर पुरस्कार खोपोलीतील ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर सादिका नवाब यांना देण्यात आला. पहा यांच्या राजदेवकी अमराई या उर्दू भाषेतील कादंबरीला हा प्रतिष्ठित काय म्हणलो साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आला. यांचं वैशिष्ट्य काय बाबा? उर्दू साहित्यात पुरस्कार मिळवणाऱ्या ह्या सेकंड महिला आहेत. याच्या अगोदर 56व्या वर्षापूर्वी हा पुरस्कार देण्यात आला होता कुर्तुल एन हैदर. पहा कुर्तुल एन हैदर यानंतर हा पुरस्कार सादिका नवाब यांना देण्यात आला आहे. पहा राजदेवकी अमराई. मग 12 मार्च 2024ला हा पुरस्कार वितरण होणार आहे दिल्ली या ठिकाणी भारताच्या राष्ट्रपती महोदयांसमवेत. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण केलं जाईल पोरं दिल्लीमध्ये. पहा साहित्य अकादमी ही एक भारतीय भाषेचे संवर्धन करणारी काय आहे भारतीय संस्था आहे. पुरस्कार दुसऱ्या देशातलं काय दलिंदर देईल आपल्याला? आपल्या देशातलाच पुरस्कार आहे. तर या संस्थेची स्थापना 12 मार्च 1954ला झाली, म्हणून पुरस्कार वितरण देखील 12 मार्च या तारखेलाच केला जातो. कोणत्या तारखेला? 12 मार्च या तारखेला. पहा लक्षात घ्या, या संस्थेला सरकारी अनुदान देखील असते. संशोधन तसेच लेखकांसाठी प्रवास अशा उपक्रमांसाठी अर्थपुरवठा करते. तसेच साहित्य अकादमी पुस्तके व समकालीन भारतीय साहित्य हे हिंदी भाषेतील नियतकालिके. नियतकालिके म्हणजे काय? तर ज्याचा प्रकाशित होण्याचा कालावधी निश्चित नसतो. जे दैनिक म्हणजे दररोज प्रकाशित होतंय, साप्ताहिक हप्त्याला प्रकाशित होतंय, पाक्षिक 15 दिवसाला, मासिक महिन्याला, नियतकालिक ज्याचा कालावधी निश्चित नाही. <clears throat> पहा RK Narayan हे या पुरस्काराचे पहिले विजेते होते. कशाचे? इंग्रजी साहित्याचे. हे पहा हां, इंग्रजी साहित्याचे the guide नावाच्या कादंबरीसाठी यांना हा पुरस्कार देण्यात आला. पुढे लक्षात घ्या, रक्कम काय आहे? रोख 1 लाख रुपये, ताम्रपट, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र हे या पुरस्काराचं स्वरूप. पुढं एक लक्षात घ्या, 2008 सालमध्ये हा पुरस्कार कोणाला मिळाला? श्याम मनोहर यांना मिळाला. उत्सुकतेने झोपलो मी, है ना, हे उत्सुकतेने मी झोपलो. तर पहा, 2010 सालचा पुरस्कार सरोज देशपांडे यांना अशी काळवेळ या कादंबरीसाठी देण्यात आला. मूळ शशी देशपांडे यांची ती कादंबरी होती, अ मॅटर ऑफ टाइम हे त्या कादंबरीचं नाव होतं. त्यांनी मराठीत अनुवाद केला आणि असं त्याचं नाव दिलं. पहा, पुढं क्लिअर करा की बाबा खालील 24 भारतीय भाषांमधील हा योगदान पुरस्कार दिला जातो. मात्र घटनेमध्ये जे काही परिशिष्ट आठवं आहे त्याच्यात भाषा 22 आहेत. नव्यानं 4 परिशिष्ट आपल्या देशात निर्माण झाले. एक 1951ला पहिली घटना दुरुस्ती, 1985ला 52वी, 1993ला 73वी आणि 1993ला 74वी यानं 9वं, 10वं, 11वं आणि 12वं परिशिष्ट निर्माण झालेलं आहे. तर याच्यामध्ये ह्या 12 भाषा आहेत. इंग्रजी साहित्याचा पहिला पुरस्कार आपण पाहिलं RK Narayan the guide नावाच्या कादंबरीला मिळाला आहे. इथं पहा, आसमी, उर्दू, उडिया, कन्नड, काश्मीरी, कोकणी, गुजराती. म्हणजे कधी कधी परीक्षेत प्रश्न असतो खालीलपैकी कोणत्या भाषेला साहित्य अकादमी पुरस्कार दिल्या जात नाही, तर आपल्याला ह्या माहीत पाहिजे आणि कोणती नाही ते माहीत पाहिजे, हे तुला कळावं. खुनवा खुनवीची भाषा, त्याला पुरस्कार आहे का आपल्या इथं? नाही. हा खुनवा खुनवीच्या भाषेला पुरस्कार नाही. हा, आता हे पहा 2008 सालचे मानकरी, याच्यावर परीक्षेत जास्त प्रश्न होते म्हणून आपण हे PPT मध्ये घेतलेत. हे श्याम मनोहर आहे ना, अशोक कामत मराठी साहित्यासाठी मिळाला आहे म्हणून आपण इथं लक्षात घेतलेत. हे पहा यांचे नावं, बोडो साहित्यिक आहे जयंत परमार, ओमप्रकाश पांडे, ह्या प्रत्येकांचे नावं आपण इथं घेतले. चला, मराठी व इतर भाषातील 2007 सालचे पुरस्कार विजेते आणि साहित्यिक हेही इथं दिले. हे व्हिडिओ पॉज करायचा, नीट वाचायचं, स्वतःची नोट्स काढायची, लिहून काढायची. हा, आता पहा, हा पुरस्कार वितरण समारंभ पुणे शहरात 20 नोव्हेंबर 2012 रोजी लेखक समाजसेवक अनिल अवचट यांच्या हस्ते झाला. अनिल अवचट हे 2012चे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट 2030 पाहिलो आपण. हा, त्यावेळी 9 कथा संग्रह, 4 कविता संग्रह, 2 निबंध संग्रह, 1 विज्ञान कथा संग्रह आणि 8 अन्य बाल साहित्यासाठी हा पुरस्कार पोरहो देण्यात आलाय. याच्यावर प्रश्न येणार नाही. आता जे काही 5 जणांचे नावं जाहीर झाले त्यांच्यावर मात्र परीक्षेत प्रश्न येणार. चला इकडे पाहता. हा, आता एक गोष्ट लक्षात घ्या, 2024 मध्ये हा पुरस्कार ह्या लेखकांना जाहीर झाला आहे. त्याच्यामध्ये मराठीमध्ये कृष्णांत खोत या रिंगाण कादंबरीला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. 12 मार्च 2024ला त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. आता कन्सेप्ट क्लिअर करा पोरो की बाबा हा पुरस्कार हिंदी साहित्यासाठी कोणाला देण्यात आला? संजीव यांना देण्यात येणार आहे. मुझे पहचानो मैं हूँ डॉन, है ना, अरे दीवानो, तसं भंगार भंगार डायलॉग आणायचा नाही. सबसे बडा डॉन खाकी वर्दी, उधर कुछ नहीं चलता, उधर सिर्फ टप्पू चलता है. तर पहा 12 मार्चला हा पुरस्कार दिला जाणार आहे. महत्वाची गोष्ट आहे, हा पुरस्कार कोणाला देणार आहे? संजीव, हिंदी कादंबरीसाठी. आता इंग्रजी साहित्यासाठी कोणाला पुरस्कार मिळणार? नीलम शरण, रेक्यू इन रागा जानकी ही त्यांची इंग्रजी कादंबरी आहे, याच्यासाठी हा पुरस्कार आहे. उर्दू भाषेमध्ये सादिक नवाब सहर हे आपण पाहिलं, ह्या खोपोलीच्या आहेत. खोपोली रायगड जिल्ह्यामध्ये खोपोली हा जलविद्युत प्रकल्प आहे, त्याच रायगडमध्ये भिवपुरी नावाचा पुन्हा जलविद्युत प्रकल्प आहे. राजदेव की अमराई या कादंबरीसाठी यांना हा पुरस्कार आहे. मराठी साहित्यामध्ये कृष्णांत खोत रिंगाण, मराठी साहित्यामध्ये कृष्णांत खोत रिंगाण पा यांच्यासाठी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यानंतर कोकणी साहित्यासाठी प्रकाश पर्येकर वर्सल कादंबरीसाठी हा पुरस्कार यांना देण्यात येणार आहे. मुख्य गोष्ट पोरो इकडे पहा, मराठी साहित्यातला पहिला पुरस्कार लक्ष्मण शास्त्री जोशी यांना देण्यात आलाय. काय सांगितलं आपण? मराठीचा वैदिक इतिहास. पहा, हिंदी साहित्यासाठी मखनलाल चतुर्वेदी यांना पुरस्कार हिमंत रंगिनी या कादंबरीसाठी देण्यात आला आणि इंग्लिशसाठी R.K. Narayanan the guide या कादंबरीसाठी देण्यात आला. The guide किंवा ह्या बाकीच्या कादंबरी असतील या सर्वांना पुरस्कार 1955मध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजे आपण साहित्य अकादमी पुरस्काराची बेसिक वे पाहिली. आपल्या महाराष्ट्रातल्या खोपोलीमधल्या सादिका नवाब यांना हा पुरस्कार, सादिका नवाब सहर यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे राजदेव की अमराई या कादंबरीसाठी. मग पुरस्कार कसा आहे, त्याच्यानंतर स्वरूप काय आहे, पुरस्काराची सुरुवात कधी झाली, 12 मार्चला काऊन दिला जातो, 20 डिसेंबरला जाहीर कसा झाला, किती 5 जणांची नावं कोणकोणते, त्याच्यामध्ये मराठी कोण आहे, है ना, कृष्णांत खोत काय आहे, रिंगाण नावाची कादंबरी काय आहे, ह्या प्रत्येक गोष्टी परीक्षाभिमुख आपण पाहिल्यात. मग जे काही प्रश्न वाटले, काही अडचणी वाटल्या तर असा महत्त्वाचा विषय आपण यूट्यूबला घेत जाऊ. बाकी तर मग जनरल आपण धिंगाणा करायला मोकार बोलायला येतच असतो, पण कधी कामाचंही बोलावं लागेल. यूट्यूबला केवळ कॉमेडी केल्यानं व्हायरल होत नाही, काही कामाचं शिकवावं लागेल तेव्हा देखील व्हायरल होते. आज एक अडचण होती वैयक्तिक, ती अडचण मात करून चेहराही तुम्हाला दिसेल की काहीतरी समस्या होत्या, पण त्याच्यातून आपण लेक्चर घेतले. आतापर्यंत तुम्ही साथ दिली, तुमच्या साथीमुळे आपण मोठे आहोत, तर थोडं सॉरी. उद्या आपण आपल्या ॲपवर 3-3 4-4 घंटे लेक्चर घेऊ. बुद्धिमत्ता संपत आलेली आहे, 2 प्रकरण राहिलेत, <clears throat> ते 2-3 दिवसात कव्हर करू, म्हणजे तुमचा सर्व सिलेबस झालेला असेल. आणि GK live पद्धतीने आपण यूट्यूबला येऊया. आतापर्यंत तुम्ही सहकार्य दिलं, इथून पुढं तसंच लाभावं अशीच एक अपेक्षा करतो. आणि उद्या भेटू आपण याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी सर्वांना शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.